Mini व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर सहावारीमध्ये मी जे नऊवारी शिवले त्याचा व्हिडिओ आज दुपारी 1 ते 2च्या दरम्यान येईल. खूप सुंदर अशी ही साडी झाली. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिलाच असेल. तर ह्या काष्टा पद्धतीची साडी, ह्याची सविस्तर माहिती, कशी शिवले, काय डिटेल्स, सगळं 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 त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. तर खूप दिवसापासूनची ह्या साडीसाठी तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, ती म्हणजे सहावारीमध्ये नऊवारी. कारण शक्यतो सहावारीमध्ये नऊवारी आपल्या मापाचे असं बसत नाही असं आपणाला वाटतं. तर कुठली आहे का आहे, मी जेव्हा तो व्हिडिओ टाकला खूप जणांनी विचारलं होतं. ह्याला मराठमोळी काष्टा अशी ही साडी बोलतात. खूप सुंदर दिसते आणि सगळ्यांना असं उठून दिसेल अशी ही साडी आहे. तर पूर्ण व्हिडिओ सविस्तर तुम्ही दुपारचा जेव्हा येईल तेव्हा आवर्जून पहा. ह्या साडीचे क्लासेस पण घेता का, तर ह्या साडीचे क्लासेसही घेते आणि पाडव्यासाठी खास ही साडी शिवलेली आहे. बॉटल ग्रीन कलर आहे, खूप सुंदर दिसतंय. ह्या साडीसाठी जितके तुम्ही वाट पाहत होता की कशी बसेल, कशी दिसेल, का आहे, तो तर तो मला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. आणि तुमच्या नेहमीचा जो प्रश्न की आमच्याकडे कपाटात सहावारी साड्या खूप आहेत, आम्हाला त्याची नऊवारी शिवून घ्यायची आहे, तर आता बिनधास्तपणे तुमच्या सहावाऱ्या साड्या पाठवा आणि अशी मराठमोळी आपली नऊवारी काष्टा साडी तुम्ही शिवून घेऊ शकता. थोडीशी मी लांबून दाखवते तर तुम्हाला दिसेल तरी ती साडी कशी आहे ती. तर तुम्हाला ही लांबून साडी दिसेल तरी कशी, हे बघा, ही आहे अशी मराठमोळी काष्टा नऊवारी सहावारीमधली. हे बघा, काष्टासुद्धा खूप सुंदर डबल काष्टा आहे आणि खूप छान दिसते. आणि ही साडी खास डान्ससाठी सगळेजण वापरतात. तर तुमच्या जे काही इच्छा होत्या सहावारीमधली नऊवारी साडी पाहायची, तर हे तुम्हाला दिसते आणि खूप सुंदर झाले आणि मला कशी दिसते ते तुम्हालाही दिसत आहे. तर सगळ्यांनाही परफेक्ट आणि उठून दिसेल. काही याच्यात अनकम्फर्टेबल किंवा कसं वाटतंय किंवा कुठं असं खेच काहीही नाही आहे. मेन आहे तो दुपारचा व्हिडिओ नक्की पहा, सविस्तर त्याच्यात मी डिटेल्स सगळे दिलेले आहेत. तर गुढीपाडव्यासाठी खास ही साडी तुम्हाला हवी असेल तर आताही पाठवू शकता. अजून गुढीपाडवा 9 तारखेला आहे आणि आज मला वाटतं थोडंसं मी लवकर टाकते तरी बघूया, कारण काय मी डेट सांगणार एक आणि मी टाकणार नंतर कधीतरी असं होईल ते. तर शक्यतो तुमच्या कपाटातल्या ज्या तुमच्या आईने आजीने ते दिलेल्या साड्या असतील, ज्याच्यावर आपला खूप जीव असतो, अशी साडी तुम्हाला अगर शिवून हवी असेल पण चांगली टिकणारी असलेली माझ्याकडे पाठवा, लवकरात लवकर तुम्हाला नऊवारी मी शिवून देईन. तर कशी वाटली नक्की सांगा. आणि मेन जो व्हिडिओ आहे तो चेकआउट करा आणि पूर्ण पहा, त्यात तुम्हाला स्किप न करता पहा. माझी ही रिक्वेस्ट आहे, म्हणजे तुम्हाला सविस्तर कळेल की ही साडी कशा पद्धतीची आहे, का आहे, कशी दिसते किंवा ब्लाऊज डिटेल त्याच्यात माहिती दिली आहे. तर तुम्ही ज्याची वाट पाहत होता ते दुपारी व्हिडिओ नक्की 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 येणार 101%. कारण असंच शूट करताना सांगते, मागे पुढे होतं थोडंसं, तर समजून घ्या ऑर्डरमुळे, बाकी काही रिझन नाही आहे.